विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेटधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण शिक्षक भरतीबद्दल अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आजच्या घडीला आपल्याला मिळालेली आहे. तर विद्यार्थी मित्र हो, खूप आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत आहात त्याच्याबद्दलची सगळ्यात मोठी अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, जर पहिल्यांदा तुम्ही आपल्या व्हिडिओला पाहत असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक टेटधारकांना या अपडेट्स मिळाल्या गेल्या पाहिजेत. तर विद्यार्थी मित्र हो, खूप आणि खूप महत्त्वाची अपडेट आहे शिक्षक भरतीबाबत, ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतात बऱ्याच दिवसापासून. तर विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला माहीत आहे ऑलरेडी तुम्ही आता पवित्र पोर्टलवरती प्रेफरन्स फॉर्म लॉक केलेले आहेत आणि सगळ्यांच्या नजरा ह्या केवळ आणि केवळ फक्त जे काही निवड यादी आहे शिक्षक भरतीची याच्याकडेच लागलेली आहे. आणि आजची जी अपडेट्स आहे विद्यार्थी मित्र हो, याच बेसिसवरती आहे. निवड यादी नेमकी तुमची कधी लागणार आहे, ओके, यासाठीचा कालावधी काय असणार आहे आणि विद्यार्थ्यांना याच्यासाठी कोणकोणत्या दक्षता घ्यायच्या आहेत याच्याबद्दलचा एक नवीन पवित्र पोर्टलवरती परिपत्रक जाहीर झालेलं आहे. याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कशन करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतोय पहा हे परिपत्रक. शिक्षक भरतीबाबत हे एक परिपत्रक आलेलं आहे. शिक्षक भरतीपदासाठी उमेदवाराकडून प्राधान्यक्रम लॉक करून घेतल्यानंतर यंत्रणेतील काम प्रगतीपथावर सुरू आहे. आता सध्याला जे काही तुम्ही पवित्र पोर्टलवरती प्रेफरन्स फॉर्म लॉक केलेले आहेत याचं काम अतिशय वेगाने सुरू आहे. म्हणजे पवित्र पोर्टलवरती तुमचं जे काही निवड यादी जाहीर करायचं काम चालू आहे, अतिशय वेगाने सुरू आहे. म्हणजे तुमची निवड यादी लवकरात लवकर ही पवित्र पोर्टलवरती जाहीर होईल आणि लवकरात लवकर तुम्हाला कुठं तुमचं शिक्षक भरती म्हणून तुम्हाला कोणत्या जागेसाठी तुम्ही अप्लाय केलेला आहात ते तुम्हाला जागा तिथं दिसून येणार आहेत. तर आता पहा अजून याच्यामध्ये काय आहे, अनेक उमेदवारांना समान गुण असल्यामुळे समान गुण असल्यास प्राधान्यक्रम ठरवण्यात तरतुदी विचारात घेऊन उमेदवारांचे योग्य क्रम तपासण्यासाठी कार्यवाही पूर्ण झालेली आहे. म्हणजे पहा, आता हा अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना टेटमध्ये समान गुण आहेत. म्हणजे काही विद्यार्थ्यांना 140 140 असे बरीच कॅन्डिडेट्स आहेत. तर अशा कॅन्डिडेटला ज्यावेळेस प्रेफरन्स द्यायचा असतो, अशा कॅन्डिडेटला ज्यावेळेस गुणवत्ता यादीमध्ये त्यांचं नाव टाकायचं असतं, त्यावेळेस असं यावेळेस खूप आणि खूप किचकट काम असतं, कारण सेम गुण असलेले विद्यार्थी बरेच आहेत. त्यामुळे याच्यामध्ये बऱ्याच क्रायटेरिया त्यांनी ठरवलेला आहे आणि त्या क्रायटेरियाच्या बेसिसवरती तुमची गुणवत्ता यादी ती आता ऑलरेडी त्यांनी बनवलेली आहे, फक्त ती यादी पवित्र पोर्टलवरती डिक्लेअर करायचं बाकी आहे. ओके, तर त्यानंतर पहा, शिक्षक पदभरती प्रकरणी माननीय न्यायालयाकडून एकतर्फी अंतरिम आदेश होणार नाहीत याबद्दल उचित दक्षता घेण्याबाबतची विनंती माननीय उच्च न्यायालयातील सर्व शासकीय अभियोग्यता यांनी लेखी पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. ओके, हा देखील महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये त्यांनी मांडलेला आहे. बऱ्याच उमेदवारांनी लेखी स्वरूपात लेटर पाठवलेला आहे. शिक्षक भरती आता महत्त्वाच्या टप्प्यांवर पोहोचलेली असून पात्र अभियोग्यताधारकांना संस्था जिल्हा परिषदेमधील नियुक्ती संदर्भात याद्या तयार करण्याचे संगणकीय कामकाज सध्या सुरू आहे. ही पूर्णपणे पारदर्शक व संगणकावर आधारित प्रक्रिया असून त्यामध्ये कोणत्याही मानवी हस्तक्षेप होणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. म्हणजे जे काही तुमचं निवड यादी बनवण्याचं काम आहे हे कम्प्लिटली कॉम्प्युटराईज असल्यामुळे याच्यामध्ये कुठलाही मानवी हस्तक्षेप नसणार आहे. म्हणजे एकाला कमी मार्क्स देणे, दुसऱ्याला जास्त देणे आणि याच्यामध्ये काही भ्रष्टाचार चालणे असं काही याच्यामध्ये घडणार नाही आहे, असं आयुक्तांनी ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे. तर हे ज्या टेटधारकांचे स्कोर चांगला आहे त्यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे, कारण बऱ्याच दिवसापासून आपले टेटधारक जे आहेत शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत आणि ही भरती गुणवत्ता बेस आधारितच असली गेली पाहिजे असं प्रत्येकाचं मत आहे आणि भरती कम्प्लिटली ट्रान्सपरंट असणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं भ्रष्टाचार हा चालणार नाही. ओके, आता अजून पहा याच्यामध्ये असे असतानाही अभियोग्यताधारकांमधील काही स्वयंघोषित खोडसाळ व्यक्ती तसेच काही दलाल या प्रक्रियेबाबत अभियोग्यताधारकामध्ये संभ्रम निर्माण करून त्यांची फसवणूक करण्यात याच्यामध्ये बघा काय सांगत आहेत त्यांनी, संभ्रम निर्माण करून त्यांची फसवणूक करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमुक जिल्हा परिषदेमध्ये नोकरी लावून देतो, अमुक संस्थेत भरती करून देतो, जवळच्या संस्थेत नोकरी देतो. मग अशा टप्प्यामध्ये देखील बरेच असे काही दलाल फसवे लोक असू शकतात आणि तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला ते काय सांगू शकतात की आमची इथं ओळख आहे, तिथं ओळख आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला आम्ही डायरेक्ट तुमची अपॉइंटमेंट करून देतो, या संस्थेवरती काम करून देतो, एवढे एवढे पैसे द्या, अशा पद्धतीचं फसवणूक तुम्हाला करू शकतात. तर अशा कुठल्याही गोष्टीकडे टेटधारकांना लक्ष द्यायचं नाही आहे. हे कम्प्लिटली फ्रॉड आहे आणि तुम्ही डायरेक्ट याबद्दल असं जर कोणी तुम्हाला फसवत असेल तर डायरेक्ट तुम्ही पोलिसांना तक्रार करू शकता आणि याला कम्प्लिटली जे काही आयुक्तालय आहे ते त्यांचं कम्प्लिटली सपोर्ट असणार आहे. ओके, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मेसेजेस केले, सर आता एवढं सगळं झालं पण शेवटी 2017ला ज्या पद्धतीनं भरती झाली, काही घोटाळे त्याच्यामध्ये झाले, काही ते त्या पद्धतीनं परत काही होऊ शकतं का, कारण बऱ्याच संस्थेमध्ये पैसे घेतात, तर एवढे एवढे डिमांड ते करू शकतात. तर अशा पद्धतीचं विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारचं संभ्रम आहे की काय केलं तरी ज्यावेळेस आम्ही इंटरव्ह्यूला जाऊ त्यावेळेस ते आम्हाला पैशाची डिमांड करतील, पण अशा पद्धतीनं कुठल्याही पद्धतीचा आता पैशाचा डिमांड होणार नाही. कम्प्लिटली ट्रान्सपरंट भरती होणार आहे. ज्या मार्क्सच्या आधारावरती जेवढे काही तुम्हाला टेटचा स्कोर आहे त्याच्याच बेसवरती आणि तुमच्या कंप्लीट ते जे काही तुमचं अनालिसिस ते करतील त्या बेसिसवरती तुमची भरती प्रोसेस ही होणार आहे. त्यानंतर पहा, फसवणूक होण्याची काही अभियोग्यताधारकांनी याच्यामध्ये शक्यता व्यक्त केलेली आहे. याबाबत अभियोग्यताधारकांनी दुर्लक्ष करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. असं जर तुम्हाला कोणी फसवत असेल, आमिष दाखवत असेल की आम्ही या संस्थेवरती लावतो, त्या संस्थेवर लावतो, तर कम्प्लिटली तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आहे. संगणकीय प्रणालीद्वारे आपोआप होणाऱ्या प्रक्रियेचे श्रेय घेऊन काही मंडळी अशा प्रकारे फसवणूक करू शकतात. या सर्व बाबींना पायबंद घालण्याचा कशोकशीने प्रयत्न करण्यात येत आहे. असे दलाल अथवा अन्य मंडळी कृती करत असताना असतील तर त्यांचे टेलिफोन संभाषण अथवा फोटो इत्यादी पुरावे जतन करून ठेवावेत व अशा प्रकारे कोणी फसवणूक करत असेल तर संबंधित पोलीस ठाण्याकडे त्यांची तक्रार नोंदवावी. ओके, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अशी फिर्याद दाखल केल्यामुळे प्रशासन देखील अशा तक्रारीदारास पूर्ण सहकार्य केले जाईल. ओके, तर प्रशासन देखील तुम्हाला सपोर्ट करणार आहे. असं जर तुम्हाला कोणी फसवत असेल तर तुम्ही डायरेक्ट तक्रार नोंदवू शकता. दरम्यान असा खोडसाळपणा करणाऱ्या व्यक्ती तसेच त्यांच्या संपर्कात असलेल्या व्यक्ती याचवेळी पोलीस विभागामार्फत स्वतंत्रपणे निगराणीस ठेवण्यात येत आहे. सदरची प्रक्रिया अत्यंत पारदर्शीपणे सुरू असून उमेदवारांनी शासनाच्या या पारदर्शक पद्धतीचा कोणत्याही अफवांना बळी न पडता प्रशासनास सहकार्य करावे असं आयुक्तालयांनी आवाहन केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र हो, अतिशय महत्त्वाची आणि खूप खूप महत्त्वाची हा अपडेट आहे. ज्या गोष्टींची आपल्या सर्व शिक्षक बांधवांना भीती होती की एवढं सगळं झाल्यानंतर देखील काही ठिकाणी भ्रष्टाचार हा चालू शकतो, तर हा कम्प्लिटली आता आळा बसणार आहे. म्हणजे कम्प्लिटली पारदर्शकरित्या ही भरती प्रोसेस होणार आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना खरोखर चांगले गुण आहेत त्यांना इथं संधी मिळू शकते आणि खरंच त्यांचं जे काही स्वप्न आहे बऱ्याच दिवसापासून शिक्षक बनण्याचं, ते स्वप्न कम्प्लिटली पूर्ण होऊ शकतं. तर विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील अशा नवीन नवीन अपडेट्स ह्या मिळत राहतील. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवीन नवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत ऑन डेली बेसिस घेऊन येत असतो. तर विद्यार्थी मित्र हो, thank you so much for watching this video.